बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या शक्ती चक्रीवादळाचा महाराष्ट्रावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हवामान खात्यानं मुंबई, रायगड, कोकण आणि मध्य महाराष्ट्रात पुढील अठ्ठेचाळीस तासांसाठी रेड अलर्ट दिलाय. पुढील दोन दिवस वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मान्सूनच्या आगमनापर्यंत राज्यात वादळी पावसाची चिन्ह आहेत. Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्रातही पुढील तीन दिवस पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर अशा दोन्ही भागातील चक्राकार वाऱ्यांच्या गतीमुळे पुढील चार दिवस पश्चिम महाराष्ट्रासह मुंबई, रायगड, कोकण, मध्य महाराष्ट्र आणि विदर्भावर वादळी पावसाचे ढग येतील. ताशी चाळीस ते पन्नास किलोमीटर वेगानं वारे वाहत विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे. त्यामुळं पुढील अठ्ठेचाळीस तासासाठी भारतीय हवामान खात्यानं महाराष्ट्रातील तेरा जिल्ह्यात रेड अलर्ट जारी केलाय. शक्ती चक्रीवादळाचा प्रभाव प्रामुख्यानं पश्चिम बंगाल, ओडिसा, आंध्र प्रदेश, तेलंगणा इथं जाणवेल. तर महाराष्ट्रात वाऱ्यांची गती वाढून पावसाचा जोर वाढू शकतो. आज राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये गारपिटीसह मध्यम ते तीव्र स्वरूपाचा पाऊस झाला. हा पाऊस वळवाचा असला तरी आता शक्ती चक्रीवादळामुळे वादळी पावसाची तीव्रता वाढेल. Kolhapur आतही आज दुपारीच पावसानं हजेरी लावली. रात्रीपर्यंत ढगाळ हवामान होतं. पुढील तीन दिवस वळीव पावसाला शक्ती चक्रीवादळाची जोड मिळणार असल्यानं हवामान खात्यानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय.